अड़ी वेठी न 아아아 <목소리> <목소리> आपण सुरुवात केली होती आपल्या सुरुवात केली होती त्या सुरुवातीला यश आलं पोलिसांनी किती जवळशाही केली आज सकाळपासून जवळजवळ दीड हजार आपल्या पदाधिकाऱ्यांना अटक केल्याच्या नंतरही तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलात आता असं पकडूया जर आपल्या कोणाला पकडलं नसतं आणि हा मोर्चा सुरळीत पार पडला असता आणि खास पन्नास हजार लोकांचा झाला असता अशी एकजूट दाखवूया आज तुम्ही जे केलं ते खूप महत्वाचं होतं मी नेहमी वाटत मागच्या पाचसा नोकरी घटना जेव्हा घडली तेव्हापासून आमची जी काही चर्चा चालवली आज एकाने मोर्चा काढला उद्या दुसरे मोर्चा काढले असते आणि सुद्धा एक आमदार आहे ढिकाणात मुंबईचा म मीरा महिंदरचा आणि महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी आपण सगळे आजचं जे आंदोलन आहे ते आता आज आपण त्यांच्या आपल्याला आपल्याला जे अवक्षेत होतं आज पोलिसांनी दबाव टाकल्याच्या नंतरही आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे आलात हा मेसेज महाराष्ट्रात दिला जिथे कुठे असा दबाव टाकण्याची तिथे असाच मराठी माणूस पुन्हा रस्त्यावर येईल हे सगळ्यांना कळलं आता हे जर ठेवत घरी असतात तुम्ही विचार करा काय घडलं असतं पण आहे